Nashik च्या ग्रामीण भागातील शाळा 4 जानेवारीपासून सुरू होत आहेत. पालकमंत्री chagan bhujbal यांनी ही माहिती दिली. शहरातील शाळा सुरू करण्याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही, मात्र इतर शहरात कोणता निर्णय होतो त्या दृष्टीनं निर्णय घेणार असल्याचं भुजबळांनी सांगितलंय.
आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की 4 जानेवारीपासून आपल्या जिल्ह्यातील ज्या आहेत शाळा सुरू करायच्या. अर्थात हा प्रश्न आहे की शहरातल्या सुरू करायच्या, फक्त ग्रामीणच्या सुरू करायच्या, मुंबई आणि पुणे काय करताय, इतर शहराचं काय करताय ते म्युनिसिपल कमिशनर ते पाहतील. परंतु आमच्या दृष्टीने जे आहे आम्ही हेच सांगतो आहोत की आता शाळा सुरू आपण करूया. ग्रामीण शाळा जे आहे त्या तर निश्चितपणे जे आहे 4 जानेवारीला सुरू करण्याचा इरादा आहे आणि शहरामध्ये सुद्धा तसाच निर्णय आम्ही घेतो आहोत. फक्त जे आहे इतर शहरं काय करतात हा मुद्दा जो आम्ही तपासून पाहतो आहोत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.